काही माळेगावच्या कारखान्याच्या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेले. स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा उतरलेत आणि त्यांनी जाहीर केले की पुढील पाच वर्षासाठी मी चेअरमन असणार आहे.
सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला कोणाही कुठलं इलेक्शन लढायचं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न असतो. त्याच्यामुळे आता तर जे इलेक्शन ज्याला लढायचंय त्याला तो अधिकार.
ताई, पण विरोधक असं म्हणतायत की जे सभासद अ वर्गात नाही, जे सक्रिय सभासद नाहीत त्यांना अ, कारखान्याचं चेअरमन होता येत नाही आणि अजित पवार त्या ठिकाणी ब प्रवर्गातून निवडणूक लढतायत. मग असं असताना तुम्ही तुम्ही देखील खासदार आहात, काय तुम्हाला कायद्याचं ज्ञान आहे? अजित पवार या कारखान्याचे चेअरमन होऊ शकतात का? काय वाटतं?
मला असं वाटतं सहकारमधले जे तज्ञ आहेत माझ्यापेक्षा त्यांना विचारला हा प्रश्न जास्त संयुक्तिक राहील, कारण अनेक अनेक वर्ष सहकार चळवळीत काम केलेले किंवा प्रशासकीय कामात काम केलेले अनेक तज्ञ लोक maharashtra त आहेत. मला असं वाटतं त्यांचं मत घेतलं तर जास्त योग्य.
काही माळेगाव कारखाना जर बघितला तर त्याच्यामध्ये शिक्षणाची दारं पवार साहेबांनी खुलं करण्यासाठी अनेक विविध संस्था देखील आणल्या.
ताई, आपला पॅनल आहे.
त्या ठिकाणी अनेक इंजिनियर देखील तयार झाले. कसं बघताय एकंदरीत माळेगावच्या या इलेक्शन?
गेल्या साठ वर्षात म्हणजे सहा दशकात महाराष्ट्रातली विकासाची कामं आणि पुढचा विचार करून ते काम करणं, म्हणजे आज मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना या देशात पहिली ए I lab ही बारामतीत होते आणि त्याच्या मागे आदरणीय पवार साहेब आणि प्रताप पवार, राजूदादा यांचं खूप मोठं योगदान आहे. अनेक प्रयोग देशात जे सुरू होतात त्याच्या आधी ते बारामतीत होतात आणि गेले सहा दशकं बारामतीचं हे काम देशाने पाहिलेलं आहे आणि बारामतीकरांच्या टीम वर्कचं हे सगळं क्रेडिट. आदरणीय पवार साहेबांना साथ या बारामतीकरांना दिली आणि त्याचबरोबर असंख्य कुटुंब आहेत ज्यांचं खूप मोठं योगदान ह्याच्यात आहे. प्रत्येकाने एक एक त्यांचे कष्ट करूनच हे एवढा मोठा कारखानाही झाला, त्याच्याबरोबर एवढ्या मोठ्या संस्थाही उभ्या झाल्या, टेक्निकल सपोर्ट अनेक लोकांचा होता. त्यामुळे हे एक मोठं टीम वर्क आज आपल्याला बारामती.